आपण ज्यावेळेस आता मार्केटला आल्यानंतर तर माझे एक चर्चासत्र असतंच. मी प्रत्येक ठिकाणी मी जिथं असतो तिथं माझी प्रथाची पहिल्यापासून 15-20 वर्षे की आमचं चांगलं नका सांगू, आमच्याबद्दल निगेटिव्ह सांगा की जेणेकरून मार्केट सुधारली पाहिजेत आणि काय जे तुम्हाला अनुभव येतात ते विचारले पाहिजे.
निगेटिव्ह.
आणि खऱ्या अर्थानं आपण ज्यावेळेस पिढीवर जातो, अरे एवढा मोठा दलाल आहे, कसं काय बोलावं, आपल्या मनातला प्रश्न कसं काय सांगावा. पण ज्यावेळेस गावात येतो, बांधाव येतो, त्यावेळेस तुम्हाला एक भीती बाजूला गेली असती, अरे आपण इथं बोलतोय शेटला, आता काय पुण्यात असलं तर वेगळं आहे, इंदापूरला असलं वेगळं आहे, पण आज इथले प्रश्न इथं मांडायला आपल्याला काय अडचण नाही, अशी मनस्थिती मोकळ्या मनाने बोलतो. तर तुमचे काय अनुभव आहेत आमच्या पुणे आणि इंदापूरच्या बाबत?
पुण्यामध्ये म्हणजे कसं समजा माल आपण तिथं नेतोय, त्याची प्रतिवारी व्यवस्थित काढतात, मालावर नियंत्रण ठेवतं. म्हणजे समजा जरी बाहेरून कोणी माल उचलून नाही त्याच्यावर तुमचं नियंत्रण आहे कामगार लोकांचं. आणि येणाऱ्या शेतकऱ्याला चांगली सहानुभूती दाखवून शेतकऱ्यांना चांगला सन्मान दिल्यानंतर शेतकरी बी खुश राहतो ना तिथं. त्या पद्धतीचं तुमच्या इथं चांगलं नियोजन आहे. आता मी पुण्याला गेल्यानंतर तिथं काय शेतकऱ्यांचं आता तुम्हाला सांगितलं मग एक साईड गेलो तिथं काय शेतकरी आला काय आणि गेला काय, असं नाही की बाबा तुम्हाला आमची काय आवड आहे, काय तुम्हाला म्हणजे कसं वाटतंय मार्केट, असं काय नाही.
दुसरीकडं XYZ. हा
जायचं माल टाकाय, त्यांची निवड करते त्यांच्या पद्धतीने, पण इतरायच नाही की बाबा तुम्हाला आमचं आवडतंय का नाही, असं काही नाही विचारलं. पण तसं इथं आपल्या इथं कसं आहे, प्रत्येक शेतकऱ्याला आले की तुम्हाला कसं वाटतंय काय, मग तिथून आपलं मन मोकळं करता येते ना की आपल्याला आवडलंय किंवा नाही, की तुमच्या मार्केटला मार्केट मिळतंय किंवा नाही मिळतंय, ही बी आपल्याला समजते ना. दुसऱ्यापेक्षा कसं मिळतं बा केडीकडं किंवा केडीपेक्षा दुसरीकडे चांगलं मिळते, पण आपल्याकडे गेल्यानंतर चांगलं मार्केट मिळते. मी स्वतः पुण्यात बघितलं, अनेक शेतकरी सांगायचे केडी पैसे देत नाहीत. मग मी असंच विचारलं श्रीगोंदे तुम्ही माल का टाकता, तर ते मालाला म्हणजे आपल्याकडं ह्यांच्यापेक्षा चांगले रेट मिळते म्हणून आम्ही ह्यांच्याकडेच बांधे टाकतो. काही शेतकऱ्यांनी गाडीवाल्यांनी सांगायचं पेमेंट देत नाही, त्याला पेमेंट नाही दिलं तर गाडी आरटीओ एवढा माल आला नाही पाहिजे ना.
माल कसा येतो मग? हे जे अफवा जे पसरवल्या जातात की आपल्याकडे कमिशन दिलं जात नाही आणि त्यामुळं गाडीवाले काहीतरी चुकीच्या पद्धतीने, सगळेच गाडीवाले खराब आहे असं म्हणणार नाही मी, कारण चांगले गाडीवाले पण आहेत, त्यामुळं आपल्याकडे आवक आहे. पण काही गाडीवाले त्यांचं कुठंतरी पोळी भाजावी म्हणून आपला तो प्रयत्न करतायत. आता मधल्या काळात आपण राजस्थान गुजरातला मार्केट चालू केल्यानंतर थोडंफार मागं पुढं पेमेंट जरी झाले असतील तर आता उलट आपण फास्ट पेमेंट केलेली आहेत. आणि आज नाशिकला आजची आज पेमेंट 2 लाखापर्यंत आणि 2 दिवसात उर्वरित पेमेंट, इंदापूरला सुद्धा आजची आज पेमेंट आणि उर्वरित 2-3 दिवसात पेमेंट, हा फॉर्म्युला चालू केला. पण पुण्यामध्ये आता सगळीच मार्केट मला एका दिवसात रोख देऊ शकत नाही, म्हणून जिथं ती तारीख देतो तर तारखेच्या अगोदरही 4-4 5-5 दिवस पेमेंट आपण चालू केली. तर हे जे काय अफवा असतात म्हणून आपण मार्केट मध्ये बोलण्यापेक्षा बांधाव जावं, गावात जावं, मंदिरात जावं, चर्चा करावी, म्हणून आज ही तुमच्याबरोबर बैठक आहे.
नाही, बरोबर. चर्चासत्र केल्याशिवाय केल्याशिवाय कसं आहे?
चर्चा आणि त्याशिवाय तुमचं मन मोकळं होणार. एक लक्षात घ्या, पिढी मोठी आहे, पिढी चांगली आहे, चांगली चाललेली आहे, पण शेवट तुम्ही जागरूकता राहिली तर ती चांगली चालणार आहे. उद्या मी तुम्हाला मी मोठा आहे म्हणून आपली हवेतच गेलो तर मोठे पण जास्त काळ दिवस टिकणार नाही.
तुम्हाला बांधाव्या लागेल, तुम्हाला जमिनी यावं लागेल.
नाही, तुमचा जे माल तुमच्याकडे येण्याचं जे कारण आहे ते हेच आहे. प्रत्येक शेतकऱ्यांसंग तुमचा संवाद व्यवस्थित साधणे, व्यवस्थित प्रत्येक शेतकऱ्याला म्हणजे अभिमानाने जवळ करणे किंवा सन्मान देणं ही तुमची पहिल्यापासून खासियत आहे.
सन्मान देणं हे.
त्याच्यामुळं तर तुमच्याकडे एवढा माल आहे. मग काय पण यात इंदापूरमध्ये काय बाकीचे हे जे मार्केट नाहीत काय दुसऱ्यांची आहेतच की, पण तुमच्याकडेच का माल एवढा येतोय? फक्त ही तुमची खासियत आहे. ही शेतकऱ्याला आपुलकीने जवळ केला तर शेतकरी तुमच्या जवळ येणार आहे.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेमेंट जरी लेट भेटलं पण मार्केटमध्ये दर तर भेटतोय ना.
अरे फक्त
पेमेंट आज ना उद्या भेटणारच आहे, ते कुठे जाणारच नाही ना.
20-20 25-25 रुपयाचे फरक पडलेले शेतकऱ्यांनी सांगायला की शेठ हा, पण तरी पेमेंट सुद्धा आपण फास्ट केलेली आहेत.
हां, हा प्लस पॉईंट आहे ना त्यामध्ये. काय
इंदा
पेमेंटचं ठीक आहे, तुम्ही मला लॉकडाऊनमध्ये राजस्थान नाशिकला हे केलं पण.
हा त्यावेळेस मार्केट उभी केली, थोडंसं मागं पुढं जरी झालं तरी शेवट इथं बुडलाय असा कोण शेतकरी का सांगे की जाऊ की पैसे बुडवलेत.
नाहीच की, नाहीच नाही.
ऊसाचं सुद्धा पैसे गेला 1.5-1.5 वर्ष लागतात.
ऊसाचं काय आता समजा ऊस घातल्यावर कारखाना देईन तेव्हाच घ्यायला लागतंय. तसं मग आपण बी म्हणायचं आपण कारखाना डाळिंब ह्यालाच ऊस ह्यालाच घातलं माझं एखाद्या कंपनीला, पैसे तर कुठे जाणार नाही. पण ती तर कारखानावाला तर कशावर विश्वास आहे देईन म्हणून. समजा आता जे सहकारमध्ये सहकारवाल्यांनी काही 3000 दिले असते तर बाकीच्यांनी 2000 दिले तरी तुम्ही ऊस घातलाय तर त्याला तुम्ही बोलू शकत नाही ना की बा एवढंच का दिला. तसं इथं तुमच्याकडे गेलं म्हणजे ते मिळणारच आहेत. समजा मार्केट काय समजा 20 रुपये झालं तेच ते मिळणारच, आजचं उद्या मिळणारच आहे ते की का असं देश सोडून तर जाऊ शकत नाही की एवढं पैसे घेऊन.
होय.
हे उलट आहे ना. हा बरोबर.
ह्यांच्याकडे घातलं झोप तर लागते भाऊ, येते बाकीच्याचं काय करायचं?
आहे काय करत नाही की.
आज मला एक अभिमान वाटला की आज संत सावता माळ्याच्या मंदिरामध्ये आपण आज इथं बसलेलो आहे. कांदा मुळा भाजी भाकरी अवघी विठाई माझी. देवाकडे जाण्यापेक्षा देव भेटायला येतो. संत सावता महाराज पंढरपूरला गेले नाहीत.
बरोबर
विठ्ठल पांडुरंग स्वतः पांडुरंग कुठं आले? आरणला आले, बरोबर.
बरोबर आहे.
मग तुम्ही आज संत सावतासारखे काम करताय, महाराजासारखे काम करताय आणि आज
तसं तुम्ही देव होऊन भेटाय आलाय का आम्हाला? तसं देव होऊन भेटाय आलाय तुम्ही आम्हाला.
नाही नाही, मग
ते सांगते ती.
आज तुम्हाला भेटायला आम्ही आलं पाहिजे. मी देव स्वतःला म्हणून नाही घेऊ शकत, कारण मी मनुष्यातला एक चांगला जागरूक असणारा एक व्यक्ती, एक नागरिक घडावं हे माझ्या मनामध्ये कुठेतरी बिंबलं.
नाही, बरोबर आहे.
आणि एक चांगला व्यक्ती घडवण्यासाठी काय लागतं, समोरच्यांच्या मनात घरात म्हणजे हृदयस्थान व्हावं, एक आपुलकी निर्माण व्हावी, तरच त्याला तुम्ही चांगला म्हणणार. जर तुमच्या मनात माझ्याबद्दलची हृदयात भावनाच नसती तर तुम्ही मला इथं बोलवलंच नसतं, तुम्ही माझा सत्कारच केला नसता, तुम्ही मला शाल श्रीफळ दिलीच नसती.
बरोबर.
पण मी एक चांगला नागरिक घडावं आणि त्या नागरिकतेच्या भावनेनं आज तुमची सेवा करण्याची संधी मला परमेश्वराने जी दिलेली आहे, तुम्हाला आज तुम्हाला शेतीची काळ्या मातीची सेवा करताय, मी काळ्या मातीतनं जे सोनं पिकलंय त्या सोन्याचं एक चांगलं मोल बाजारात घडावं एवढंच काम करतो, ह्याच्यापेक्षा दुसरं काहीच करत नाही. पण तुम्ही रक्त वागताय, रक्त वागताय, पीक तयार करताय, बाजारात जास्तोवर पीक तुमचं आहे का नाही तुम्हाला माहित नाही. निसर्गाचा धोका कधी होईल गॅरंटी नाही, कधी गारपीट होईल, कधी पाऊस होईल, कधी तेल येईल, कधी मर रोग येईल आणि कधी रात्री बाग चोरीला जाईल ह्याची सुद्धा आता डाळिंबाची गॅरंटी राहिलेली नाही. कालपर्यंत बाग दिसत होती आणि आज रात्री चोरट्याने चोरून नेली. अशाही घटना ह्या वेळोवेळी भागात घडतायत, म्हणून आपल्याला सगळ्यांना सावध राहावं लागणार आहे जोपर्यंत मार्केटपर्यंत आपली डाळिंब पोचत नाहीत. आलं लक्षात? त्यामुळं असो, आज तुम्ही या ठिकाणी आलात, तुमचं मन मोकळं केलं, तुम्ही संवाद साधला, खऱ्या अर्थानं तुम्ही आम्हाला हृदयात कुठेतरी स्थान निर्माण केले आणि म्हणून आज तुमचाच एक घटक, एक शेतकरी कुटुंबातलाच घटक, एक शेतकऱ्याचाच मुलगा या भावनेनं जरी तुम्ही पिकवत असाल तरी आम्ही विकताना एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं त्याला चांगला न्याय देण्यासाठी तुमच्या बांधावरती आणि तुमच्या गावात आणि मंदिरामध्ये येण्याचा योग आला. आणि इंदापूर तालुका हा एक डाळिंबासाठी, पेरूसाठी, ड्रॅगन फ्रूटसाठी, ऊसासाठी, केळीसाठी, द्राक्षासाठी, सगळ्याच पिकासाठी, मिरची असेल, ढोबळी असेल, सगळ्या पिक, टोमॅटो असेल, सगळ्या पिकासाठी सदन तालुका आणि उजनी धरण हे कुठंतरी आपल्याला वरदान ठरलेलं आहे. त्याचं पाणी आजूबाजूला फैलावलंय म्हणून आपण कुठंतरी चांगली पिकं घेतोय, पण त्याला चांगलं मार्केट, हे स्वप्नातलं मार्केट हे निर्माण व्हावं ही तुमची भूमिका ही मी कुठंतरी साकारतोय. आणि आज तुम्ही मंडळींनी मला या ठिकाणी बोलवलं आणि एक चांगला सन्मान केला आणि एक आपला आडत्या, घरातला आडत्या एक या भावनेनं जवळ घेतलं, त्याबद्दल मी तुमचा मनोमनी ऋणी आहे आणि सदैव ऋणी राहील एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.